नमस्कार, Max Maharashtra मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी मनोज भोयर. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार तर देवेंद्र फडणवीसांचं नाव दिल्लीमध्ये चाललंय. पण हे सगळं सुरू असताना भाजपमध्ये दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ सुरू आहे. एकीकडे राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुणाला बसवायचं याबाबत चर्चा सुरू आहे. आणि विनोद तावडेंची भेट अमित शहा यांच्यासोबत झाली आणि या भेटीमध्ये मराठा फॅक्टरवर विस्तारानं चर्चा झाली. मराठा फॅक्टर महाराष्ट्रामध्ये कसा असेल, येणाऱ्या निवडणुकांमध्ये हा फॅक्टर नेमका काम काय करेल आणि मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलंय. मराठा आमदारांची संख्या या विधिमंडळामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता तरी मराठा समाजाला आरक्षण मिळेल का असा सवाल त्यांनी निर्माण करत त्यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये पेटता कसा राहील याची योजना केलेली दिसते. लोकसभेच्या निवडणुकीत भलेही या फॅक्टरचं नेमकं काय झालं याचं तपशिलात अजूनही विश्लेषण सुरू आहे, पण भाजपच्या दृष्टिकोनातून विधानसभेच्या निवडणुकीतला मराठा फॅक्टर हा ओबीसी फॅक्टरनं काउंटर केल्यामुळे साधारणतः आता तरी कमी महत्वाचा ठरलेला आहे. पण दिल्लीमध्ये मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती इतका जोर का दिला गेला याची काही कारणं सुद्धा निश्चितपणे आहे. आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मुद्द्यानं उचल खाल्ली नसली तरी आणि ओबीसी आणि त्यातले छोटे जात समूह हे भाजपच्या बाजूनं वळल्याचं म्हटलं जात असलं तरी सुद्धा मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वर येऊ शकतो असा अंदाज असावा. केवळ हाच एक मुद्दा नाही तर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा अजून संपलेला नाही आणि राजकारणाची दिशा ही कुठल्या बाजूला वळू शकते आणि त्यासाठी मराठा फॅक्टर आणि बाकी सगळे जातीपातीचे फॅक्टर हे भाजपला आणखी काही काळ महाराष्ट्रामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्यासोबत मराठा आमदारांना आपल्या सोबत घेत त्यांना बळ देऊन इथली सत्ता सुद्धा मजबूत ठेवण्याचा काम हे भाजपला करावं लागणार आहे. यात कोणताही महत्वाचा आणि आणखी कुठला सुद्धा फॅक्टर हा मध्ये येऊ नये आणि सरकारला अडथळे कोणत्याही प्रकारे येऊ नये यासाठी विनोद तावडे यांच्यासोबत अमित शहा यांनी ही चर्चा केली. या चर्चेतले मुद्दे कुठले? या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या फॅक्टरचा नेमका काय परिणाम असेल, राज्यामध्ये पुन्हा हा एक फॅक्टर वर येऊ शकतो का, आणि याशिवाय भाजपचा डीएनए समजल्या जाणाऱ्या ओबीसी व्होट बँकला सुद्धा त्यांना धक्का लावायचा नाहीये. मग ही चर्चा नेमकी मराठा फॅक्टरवर नवी दिल्लीमध्ये का झाली आणि ती अमित शाह यांच्याबरोबरच का झाली, याचं महत्वाचं कारण म्हणजे या राज्याला सांभाळून घेणारा असा कोणी मराठा चेहरा हा भाजपच्या मनामध्ये आहे का? कारण पूर्वी विनोद तावडे यांचं नाव होतं, ते अलीकडच्या काळामध्ये लोकांच्या दृष्टिकोनातून जरी मागे पडलं असलं तरी इतके दिवस म्हणजे फार खूप दिवस झाले नाही, पण एक काही असा अस्वस्थ महाराष्ट्राच्या या निकालानंतर आपल्याला पाहायला मिळतो आणि तो खास करून भाजपमध्ये ज्यांना आपला स्वतःचा मुख्यमंत्री या राज्यामध्ये बसवायचा आहे त्यांच्या मनामध्ये एक मुद्दा निश्चितपणे आहे की जर चेहरा आपण देवेंद्र फडणवीसांचा दिला तर आगामी काळामध्ये काय तोटे होऊ शकतात. भलेही तो अत्यंत कम्फर्टेबल चेहरा आहे, ज्यांच्याकडे विजन आहे, ज्यांच्याकडे काम करण्याची एक आपली एक स्वतंत्र शैली आहे आणि सनदी अधिकाऱ्यांसोबत काम करताना ज्यांची आपली एक पकड राज्यामध्ये या 2.5 वर्षात आणि त्यापूर्वी सुद्धा दिसली. मग अशा नेत्यांना पुढे करण्यावाचून भाजपकडे काही पर्याय नाही असं साधारणतः आपल्याला दिसतं. पण जातीपातीची सूत्र समीकरण आणि याशिवाय विरोधी पक्षांना सोबत घेऊन काम कसं करता येईल यासाठी नितीन गडकरी यांच्यासारख्या चेहऱ्यावर सुद्धा चर्चा झाली, निश्चितपणे झाली. आणि नितीन गडकरी कितीही म्हणत असेल आणि विनोद तावडे कितीही म्हणत असेल की केंद्रामध्ये, सत्तेमध्ये आणि पक्ष संघटनेमध्ये आम्ही समाधानी आहोत, आनंदी आहोत, तरी सुद्धा दीर्घकाळाच्या राजकारणासाठी बीजेपीच्या मनात एक वेगळा विचार सुद्धा येतोय आणि त्यावर वेगवेगळ्या अंगानं चर्चा होते, ते मुद्दे तपासून पाहिले जात आहेत, हे सुद्धा वास्तव आहे. या वास्तवाला नाकारता येणार नाही. पण जे बहुमत मिळालेलं आहे 132 जागा शिवाय 5 अपक्ष आणि छोट्या पक्षांचं समर्थन, हे भाजपच्या बाजूनं सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या या स्पर्धेतनं माघार घेतली, अजित पवारांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना पाठबळ दिलं आणि गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये फडणवीसांना मित्र पक्षांच्या आमदारांनी भेटी दिलेल्याच आहेत, पण याशिवाय झाडून भाजपचे सर्व आमदार आणि त्यांना समर्थन देणारे सर्वच अपक्ष आणि छोट्या पक्षांचे नेते सुद्धा विनय कोरे यांच्यासारखे सुद्धा फडणवीसांना सागर बंगल्यावर भेटले आहेत. मुंबईतला हा सागर बंगला म्हणजे फडणवीसांचं अधिकृत सरकारी निवासस्थान हे सत्तेचं मुख्य केंद्र बनलेलं आहे, जे पूर्वी वर्षा होतं. आता मुख्यमंत्री पदापासून दूर होत एकनाथ शिंदे यांनी महायुतीला आणि खास करून मोदी आणि अमित शहा यांच्या शब्दाला जास्त प्राधान्य दिल्याचं आपल्याला दिसतंय. पण तरी सुद्धा या सगळ्या सत्ताकारणामध्ये एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री होण्यामध्ये स्वारस्य नाही अशी एक महत्वाची बातमी येते आणि त्यांनी दिल्लींना हा संदेश कळवला. मग श्रीकांत शिंदे यांचं नाव सुद्धा आलं, पण श्रीकांत शिंदे यांच्या नावाला पसंती भाजपकडून मिळाली नाही. मग एक दादा भुसे यांचं नाव हे शिंदे गटाकडून येत आहे. एकनाथ शिंदे हे कदाचित महायुतीचे समन्वयक म्हणून काम करतील आणि ते पद त्यांना हवंय. श्रीकांत शिंदे यांचा फॉर्म्युला मागे पडल्यानंतर महायुतीचं संयोजक पद आणि याशिवाय त्यांना दादा भुसे जे 5 वेळा आमदार झालेले आहेत त्यांना पुढे करून त्यांना उपमुख्यमंत्री पद द्यायचं. पूर्वी उदय सामंत यांचंही नाव चर्चेत होतं, पण दादा भुसे यांच्या संदर्भातली एक खात्रीलायक बातमी पुढे येते. दादा भुसे जर उपमुख्यमंत्री झाले तर, फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर त्यांना त्यांच्यासोबत काम करण्यात अडचण येणार नाही, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे आणि याशिवाय 5 वेळा आमदार राहून चुकलेले आहेत. वेगवेगळ्या खात्याचा कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे फडणवीसांसोबतही आणि नंतर या महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा. अजित पवारांना कुठलीच काही अडचण नाही. पेच कुठे फसू शकतो तो कॅबिनेट पोर्टफोलिओवर, म्हणजे कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळतात, राज्यमंत्रीपदं मिळतात आणि याशिवाय खाती कुणाला किती मिळतात. अशी एक योजना होती की फडणवीसांकडे गृहमंत्री पद राहील, नगर नियोजन अर्बन मिनिस्ट्री ही शिंदेकडे राहील आणि अजित पवारांकडे अर्थ खातं राहील, जेणेकरून या तिन्ही नेत्यांमध्ये पुढच्या काळामध्ये सुसंवाद राहील. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तिन्ही महत्वाच्या नेत्यांना 3 खाती पूर्वीचीच दिल्यामुळे त्यांचंही समाधान होईल. पण अंतर्गत नाराजी दूर झाल्याचं शिंदेच्या प्रेस कॉन्फरन्समधनं जाहीर झालं असलं तरी सुद्धा अनेक मुद्दे अजूनही कायम आहेत आणि फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये या 2 ते 3 दिवसांमध्ये एक दुरावा निर्माण झाल्याचं आपण पाहिलं आहे. शिंदेची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि काय टायमिंग साधलं भाजपनं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची सुद्धा पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी शिंदेचे जाहीर आभार मानले. हा एक टायमिंगचा भाग, अंतर्गत आमच्यामध्ये कुठलीही कुरबुर नाही आणि कुठलाही मतभेद नाही, मनभेद तर मुळीच नाही, अशा प्रकारचं चित्र रंगवण्याचा प्रयत्न केला जरूर, पण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये काही प्रश्न अजूनही आहेत. म्हणजे शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, पण त्यांना उपमुख्यमंत्री पदही घ्यायचं नाही. जसं फडणवीसांना शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पद स्वीकारायचं नव्हतं, पण दिल्लींनी सांगितलं. तसंच दिल्लीश्वरांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं की तुम्ही सरकारच्या बाहेर राहून काम करता कामा नये.
त्यांना कदाचित समन्वयक पद दिलं जाईल, त्यांना कोऑर्डिनेटर बनवलं जाईल, पण त्यांनी सरकारमध्ये राहून काम करायचं आहे, जेणेकरून सत्तेमध्ये शिंदे असतील आणि त्याचा फायदा त्यांच्या पक्षाला आणि सरकारला सुद्धा होईल, अनुभवाचा सुद्धा फायदा होईल. कारण फ्लोअर मॅनेजमेंट करत असताना मोठे नेते सदनामध्ये, विधिमंडळामध्ये हवे असतात आणि त्याचा फायदा क्रायसिस मॅनेजमेंट करत असताना खूपदा येतो. संसदीय भाषेमध्ये आपण त्याला फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतो. असं सगळं असताना खूप सारे मुद्दे आणि नाही म्हणाला एक काही क्रायसिस महायुतीमध्ये तयार झालेला आहे. आत्ताच्या घडीला अजित पवारांकडे काही फार प्रश्न नाही जे त्यांना महायुतीच्या तारणहारांना विचारायचं आहे आणि ते सगळे तारणहार मोदी आणि अमित शाह हे दिल्लीत बसले आहेत. पण अजित पवारांना आपल्या मंत्री पदाबाबत ते आग्रही आहेत. 9 कॅबिनेट मंत्री, 3 राज्यमंत्री अशी त्यांची मागणी आहे आणि दर दिवशी वेगवेगळ्या मंत्रिपदाच्या संदर्भात बातम्या येत आहेत. काही त्यांच्या मंत्र्यांना डच्चू, दिलीप वळसे पाटील, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांना वगळलं जाण्याची शक्यता आहेच. आणि याशिवाय नव्या नेत्यांना, नव्या उमेदवारांना, नव्या आमदारांना संधी मिळण्याची शक्यता आहे. भाजपचा शिंदेच्या मंत्र्यांवर आणि अजित पवारांच्या मंत्र्यांवरती कंट्रोल राहणार आहे का, हाही सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. तसा तो राहावा यासाठी प्रयत्न केले जातील. तर आगामी काळामध्ये हिवाळी अधिवेशन आहे आणि तिथे ईव्हीएमच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा घेरण्याची शक्यता आहे सदनामध्ये आणि सदनाच्या बाहेर सुद्धा. पण या विरोधकांच्या सगळ्याच हल्ल्याला परतवून लावण्यासाठी आणि त्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी आणि याशिवाय त्यांना सदनामध्ये, अधिवेशनामध्ये सांभाळून घेण्याचा प्रयत्न सुद्धा या सरकारकडून काही दिवस तरी केले जाणार आहे. कारण सत्ता स्थापन झाली, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाल्यानंतर स्वाभाविकता काही काळ कुठलाही गोंधळाचा राहू नये, अस्तरियाचा राहू नये, यामुळे सरकारही अस्वस्थ होऊ नये आणि नव्या मुख्यमंत्र्यांना एक स्पेस मिळावी, काही काळ मिळावा आपली मांड ठोकायला, पकड बसवायला प्रशासनावर, सरकारवर, या सगळ्या सिस्टमवर, आणि म्हणून त्यांच्या मार्गामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये असेही प्रयत्न जरूर केले जाणार आहे. प्रश्न फक्त इतकाच आहे, भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर होणार असतील तर त्यांची घोषणा आज होण्याची शक्यता जास्त आहे. पण ही घोषणा होण्याआधी आणखी कुठलं काही नाव पुढे ठेवून भाजप धक्का तर देऊ पाहत नाही ना, कारण भाजपचं धक्कातंत्र हे सर्वांसाठी परिचयाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची, म्हणजे आता जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांची बैठक नवी दिल्लीमध्ये होणार आहे. जे काही सांगायचं शिंदेंना ते त्यांनी सांगून टाकलेलं आहे आणि आता हेही स्पष्ट केलं आहे की महायुती आणि भाजपच्या मुख्यमंत्री पदाच्या मार्गात माझा कोणताही अडथळा असणार नाही, मी तुमच्यासोबत आहे आणि मनामध्ये तुम्ही काहीही आणू नका. अर्थात दिल्लीमध्ये बैठकीमध्ये काय सूर लावला जातो, काय चर्चा होते, मंत्रिमंडळाच्या आणि खाते वाटपाच्या संदर्भामध्ये सुद्धा निश्चितपणे विस्तारानं चर्चा होईल. आपापली यादी घेऊन हे नेते तिथे जातील आणि ऐनवेळी कुठलीही त्यांना तयारी करावी लागणार नाही, ती तयारी झालेली आहे. जनता मात्र मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये कोण आहेत आणि मुख्यमंत्रीपदी कोण होतील, विराजमान होतील याबाबत त्यांना उत्सुकता जरी असली तरी एक चार पावलं पुढे हे पक्षाचे नेते आहेत, त्यांनी आताच मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं कुणाला वगळायचं याचा एक प्लान तयार केलाय आणि त्यांना दिल्लीमध्ये याही मुद्द्यावरती चर्चा करावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण Max Maharashtra आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर तुम्ही बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, आभार.